रवींद्र टागोरांची एक कविता आठवली आणि ते मी मराठीमध्ये अनुवाद केलेली कविता वाचून दाखवतो की गोष्ट छोटी असू शकते, पण ती सुरुवात कोणी तर करायला लागते.
आता कार्यक्रम इथं झालाय.
अस्तमानाला जाणाऱ्या सूर्याच्या मनात आलं, अस्तमानाला जाणाऱ्या सूर्याच्या मनात आलं, मी अस्तमानाला गेल्यावर सर्वत्र अंधार पसरेल, मग हा अंधार कोण दूर करू शकणार?
बरं.
ही साध आकाशभर पसरली, ही साध आकाशभर पसरली, पण कोणीच पुढे आलं नाही. तेवढ्यात एक पंथी धिटाईने पुढे आली आणि म्हणाली, मी सर्व अंधार दूर नाही करू शकणार, मी सर्व अंधार दूर करू नाही शकणार, पण मी तेवत राहीन आणि प्रकाशाने अंधार भेदला जातो यावर लोकांचा विश्वास जागा ठेवीन, यावर लोकांचा विश्वास जागा ठेवीन. म्हणजे ही जी काय बुद्धिस्ट कन्सेप्ट आहे की तुम्ही सर्व काही दूर शकलो, तुमच्या या साजिद फाउंडेशनने फार मोठं क्रांती होईल मिरजेमध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये असं नाही, परंतु एका जरी व्यक्तीला ज्ञानाची गोडी निर्माण झाली, अनेक सांस्कृतिक चळवळ उभी राहिले, आपल्या मानवी जीवनाला जर उंची द्यायची कोण काम करत असेल तर ती सांस्कृतिक चळवळ आहे. बाबासाहेबांनी सगळ्यात मोठं काम काय केलं, मी म्हणतो संविधानापेक्षा बाबासाहेबांनी बुद्धासारखा एक महामानव आपल्यासमोर आदर्श म्हणून दिला, ही सांस्कृतिक चळवळ बाबासाहेबांनी केली. बाबासाहेबांनी धर्माला पर्याय धर्म दिला नाही, बाबासाहेबांनी मानवतेला पर्याय म्हणून गौतम बुद्ध आपल्याकडे दिला आहे. एक सांस्कृतिक चळवळ उभी केली जाणीवपूर्वक बाबासाहेबांनी की मानवी मन सुज्ञान कसं घडवता येईल ते शिक्षणाच्या माध्यमातून होईल, ते सर्व अशा जे काही चर्चेतनं देवाणघेवातनं होईल ते महत्त्वाचं आहे. कारण हे जे काही देश आता आमचे वडीलधारी मित्र जे बोललेत सोनवणे सर की देश चालवण्याची जी सिस्टीम आहे ते राजकीय लोक करतात. तुम्ही किती बुद्धिमान असला, तुम्ही सिस्टीमच्या बाहेर असला, तुम्ही काही करू शकत नाही. तुम्ही बघत राहायचं, टॅक्स कधी बसला, कधी पैसे तुमच्या हातनं काढून घेतलं, रोजगार दिला आणि कधी काढून घेतला हे आपल्याला कळत नाही. तर ह्या जी काही सांस्कृतिक चळवळ आहे ती तुमच्या माझ्यासारखी शिकलेली आणि हे जे काही वाचन ज्ञानाची जोपासना करणारे लोक आहेत हेच ह्या देशाचं धोरण व्यवस्थित ठरवू शकतात. म्हणजे रानात जाणारा, आता तिथं पलीकडे बसलेल्या काय तर राबून आलेले लोक आहेत, काम करून आले, त्यांना या देशामध्ये काय चाललंय काय नाही काही संबंध नाही. शेतमजूर आहे, कष्टकरी आहे, झाडू कामगार आहे, गटारमन आहे, किंवा ग्रामीण भागातला शेतकरी असेल, लहान शेतकरी असेल, मोठा शेतकरी असेल, त्याचे प्रश्न त्यांना मर्यादित ठेवले आहेत. शेतकरी असेल तर तो शेतीला माझ्या दर किती मिळेल, उसाला किती दर मिळेल, माझ्या गव्हाला किती दर मिळेल, तो त्याच्या खाजगी प्रश्नामध्ये गुंतलेला आहे. आणि वाचन संस्कृतीमुळे माणूस परिपूर्ण होतो. त्याला सर्व प्रश्नाची, साऱ्या प्रश्नाची म्हणजे मानवी जीवनासमोर आलेले जे जे प्रश्न आहेत त्याचं तो विचार करतो, त्याचं विश्लेषण करून त्यातून कसा मार्ग काढायचा याच्यावरती उपाय सुचवतात. म्हणून वाचन संस्कृती फार महत्त्वाचं आहे. साध्या साध्या गोष्टीमध्ये सुद्धा मला वाटतंय एखादा माणूस जर वाचनाची गोडी निर्माण करणार असेल तर तो व्यक्तिगत केंद्रबिंदू नसतो, त्याचा सार्वजनिक.